नमस्कार मित्रांनो, दिल्लीच्या हृदयात उभा असलेला भारताच्या शौर्य आणि वैभवाचं प्रतीक लाल किल्ला. मुघल साम्राज्याची सत्ता, भारतीय स्वातंत्र्याची चळवळ आणि आजच्या काळातील राष्ट्रीय अभिमान यांचा संगम म्हणजेच हा किल्ला. चला तर मग आपण वेळेच्या प्रवासात जाऊन पाहूया लाल किल्ल्याचा इतिहास, त्याची कला आणि त्याच्याशी निगडीत अनेक गुपितं. भारताचा इतिहास वैभवशाली, संघर्षमय आणि प्रेरणादायी घटनांनी भरलेला आहे. या इतिहासाच्या पानावर काही वास्तू अशा आहेत की ज्या केवळ इमारती नाहीत, तर त्या काळाचे जिवंत साक्षीदार आहेत. दिल्लीतील लाल किल्ला हे त्यापैकी एक प्रमुख ऐतिहासिक स्मारक आहे. यमुना नदीच्या काठावर वसलेला हा किल्ला आपल्या लालसर दगडी तटबंदीमुळे ओळखला जातो आणि म्हणूनच त्याला लाल किल्ला हे नाव लाभले आहे. हा किल्ला केवळ मुघल वास्तुकलेचा अद्वितीय नमुना नसून भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा महत्त्वाचा साक्षीदार आहे. लाल किल्ल्याचे बांधकाम मुघल सम्राट शहाजहानच्या कारकिर्दीत झाले. 1638 साली शहाजहानने राजधानी आग्र्याहून दिल्लीला हलवण्याचा निर्णय घेतला आणि या नव्या राजधानीत एक भव्य किल्ला उभारण्याचे ठरवले. सुप्रसिद्ध वास्तुकार उस्ताद अहमद लाहोरी यांच्या मार्गदर्शनाखाली लाल किल्ल्याचे बांधकाम सुरू झाले आणि 1648मध्ये ते पूर्ण झाले. हा किल्ला किल्ला ए मुबारक या नावाने ओळखला जात असे. लाल बलुआ दगडाचा वापर करून बांधण्यात आलेल्या या किल्ल्याची तटबंदी सुमारे 2.5 किलोमीटर लांब असून संपूर्ण किल्ला सुमारे 255 एकरावर पसरलेला आहे. लाल किल्ल्याची वास्तुकला मुघल, फारसी आणि भारतीय शैलीचा उत्कृष्ट संगम आहे. किल्ल्यातील लाहोर गेट आणि दिल्ली गेट ही प्रमुख प्रवेशद्वारे आहेत. किल्ल्यातील दिवाण ए आम हे प्रजेच्या सभा घेण्यासाठी आणि दिवाण ए खास हे खास दरबारासाठी वापरलं जात असे. दिवाण ए खासमधील प्रसिद्ध मोराचे सिंहासन आणि त्यातून जाणारी नहर ए बिहिश्त म्हणजेच स्वर्गाची नदी यामुळे या किल्ल्याचे वैभव आणखीन खुलून दिसते. किल्ल्यातील रंगमहाल, मोती मशीद, बागा, फवारे आणि संगमरवरी कोरीवकाम यामधून मुघल कारागिरांच्या कौशल्याची झलक दिसते. लाल किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. 1739मध्ये नादिर शहाने दिल्लीवर हल्ला करून मोराचे सिंहासन पर्शियाला नेले. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात बहादूर शाह जफर यांना येथेच अटक करण्यात आली आणि ब्रिटिशांनी या किल्ल्याचा वापर लष्करी तळ म्हणून केला. स्वातंत्र्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी याच लाल किल्ल्यावरून ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे ऐतिहासिक भाषण दिले आणि राष्ट्रध्वज फडकवला. त्या दिवसापासून दरवर्षी 15 ऑगस्ट ऑगस्ट रोजी भारताचे पंतप्रधान येथेच ध्वजवंदन करतात आणि देशाला संबोधित करतात. आज लाल किल्ला हा UNESCOच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. येथे दररोज हजारो पर्यटक भेट देतात. संध्याकाळी होणारा लाईट अँड साऊंड शो पर्यटकांना इतिहासाची जिवंत अनुभूती देतो. हा किल्ला भारताच्या सांस्कृतिक वारशाचा अविभाज्य भाग आहे आणि देशाच्या अभिमानाचे प्रतीक म्हणून उभा आहे. तथापि आज या किल्ल्याला अनेक आव्हाने आहेत. प्रदूषणे, हवामानातील बदल आणि पर्यटकांकडून होणारे नुकसान यामुळे किल्ल्याच्या भिंतीची झीज होत आहे. भारतीय पुरातत्व विभाग या किल्ल्याच्या संवर्धनासाठी प्रयत्नशील आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून किल्ल्याची माहिती आणि प्रतिकृती जतन करण्याचेही प्रयत्न सुरू आहेत. लाल किल्ला हा फक्त इतिहासाचा एक भाग नाही, तर तो आपल्या स्वातंत्र्याच्या आणि सांस्कृतिक ओळखीच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या भव्य किल्ल्याकडे पाहताना आपण केवळ दगडांचा आणि भिंतींचा विचार करत नाही, तर त्या भिंतीमध्ये दडलेल्या शतकानुशतकांच्या आठवणी, कथा आणि संघर्षाचा अनुभव घेतो. म्हणूनच लाल किल्ला हा भारताच्या इतिहासाचा लाल अभिमान म्हणून सदैव उभा राहील. धन्यवाद.